काय
कुठं झोपायचं?
काय करायचे? नाही झोपायचं. आता झोपली ना मग संध्याकाळी जागते तू. आता नाही झोपायचं. नाही झोपा.
काय करायचं सांग तू. काय झोपा?
नाही झोपा. ए उठ. नाही झोपा. झोपू नको ग पिल्लू. नाही झोपा. नाही मारली होय.
मगापासून मारायला लागली मला.
झोपा म्हणायची ती, झोपा.
अगं नको ना.
झोपायचं तुला? झोपायचं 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 झोप नाही झोपा.
जायचं नाही.
नाही झोपा.
झोपते का?
झोपते का? झोपते? हे काय टाइम आहे का झोपायचा? नाही झोपा.